दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शनिवार 17 ऑगस्ट 2024 रोजी सेलिब्रिटा रिसॉर्ट, अंधशाळा बस स्टॉप, Nashik रोड येथे Nashik जिल्हा संविधान सन्मान समितीच्या वतीने एक भव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला खासदार राजाभाऊ वाजे, खासदार भास्कर भगरे आणि खासदार शोभाताई बच्छाव यांची प्रमुख उपस्थिती लाभली. सोहळ्यात विविध मान्यवर आणि नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सत्कार सोहळा सुसज्ज वातावरणात पार पडला आणि यावेळी विविध समाजसेवी कार्यकर्त्यांना मानपत्र आणि सन्मान चिन्हे प्रदान करण्यात आली. या कार्यक्रमाचा मुख्य हेतू संविधानाच्या तत्वांचे पालन आणि नागरिकांच्या अधिकारांची जाणीव करून देणे होता. आता आगामी देवळाली विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात एक महत्त्वाची चर्चा सुरू आहे. BY Pagare यांच्या नावाची चर्चा या निवडणुकीसाठी उठू लागली आहे. BY Pagare हे महाविकास आघाडीचे निष्ठावान पदाधिकारी आहेत आणि त्यांनी अल्पावधीतच पार्टीसाठी महत्त्वाचे कार्य केले आहे. त्यांच्या कामकाजामुळे आणि जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांच्या योगदानामुळे देवळाली मतदारसंघातील नागरिकांनी त्यांना विधानसभा निवडणूक लढवण्याची विनंती केली आहे. नागरिकांच्या समस्यांवर ठोस उपाययोजना करणारे आणि प्रत्येक अडचणीत खारीचा वाटा उचलणारे BY Pagare यांच्या निवडणुकीतील संभाव्य प्रवेशामुळे मतदारसंघात एक नवा उत्साह निर्माण झाला आहे. त्यांच्या कार्यशैलीमुळे आणि जनतेला मिळालेल्या समर्थनामुळे BY Pagare यांच्या निवडणुकीतील सहभाग अत्यंत महत्त्वाचा ठरू शकतो, असे मत व्यक्त केले जात आहे. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात BY Pagare यांचे योगदान त्यांच्या आगामी कार्याची दिशा ठरविण्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे.
नमस्कार. आज या ठिकाणी संविधान सन्मान समितीच्या वतीने माननीय खासदार सौभाग्यवती शोभाताई बच्छाव, माननीय खासदार राजाभाऊ वाजे यांचा सत्कार सोहळा समितीच्या वतीने आज आयोजित केला होता आणि या सोहळ्यास उपस्थित सर्व जिल्ह्यातील महाविकास आघाडीतील तिन्ही घटक पक्षातील सर्व नेते, पदाधिकारी आणि या Nashik नगरीचे सर्व नागरिक उपस्थित होते. या सोहळ्याच्या निमित्ताने या देवळाली मतदारसंघाच्या उमेदवारीबाबत बऱ्याचशा वक्त्यांनी या ठिकाणी आपले भूमिका मांडली, परंतु या माध्यमातून महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांची बैठक येत्या 30 सप्टेंबर रोजी होणार आहे आणि त्यातून सर्वप्रथम त्या त्या पक्षाचे जागा निश्चित होतील आणि त्यानंतर उमेदवारी जाहीर होईल. त्यामुळे पुढील 15 दिवस या मतदारसंघात जास्तीत जास्त जनसंपर्क करण्याचा माझा या निमित्ताने प्रयत्न राहील आणि त्या माध्यमातून या मतदारसंघाचा संपूर्ण अभ्यास करून सर्व मतदारापर्यंत पोहोचून जे काही पक्षाच्या माध्यमातून सर्वेक्षण होईल त्यात जास्तीत जास्त वरचा क्रमांक कसा येईल याबाबत मी उद्यापासून पुढील कामास सुरुवात करणार आहे. आज सर्व उपस्थित मान्यवर आणि या मतदारसंघातील सर्व नागरिक, पत्रकार बंधू भगिनी यांचे पुन्हा एकदा मी या निमित्ताने आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
Nirmala Gaikwad, Daksh news, Nashik road, Nashik.